नमस्कार. सांगोला तालुक्यातील जवळा गावात डॉक्टरकीचा एक प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी प्रसंग घडला आहे. जवळा येथील डॉक्टर अमोल भगत यांच्या दवाखान्यात राजाभाऊ मागाडे यांचे चिरंजीव सौरभ मागाडे यांना पोटात तीव्र दुखण्याची तक्रार होती. तपासणीनंतर त्यांच्या स्वादुपिंडात गंभीर दोष आढळला. पण डॉक्टर अमोल भगत यांनी त्या कुटुंबाला दिलासा देत सांगितले, काळजी करू नका, मी सौरभचा पूर्ण उपचार स्वतः करतो. खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्या वैद्यकीय कौशल्याने आणि निस्वार्थ सेवेने फक्त चार दिवसात सौरभला पूर्ण बरे केले. या यशस्वी उपचारानंतर सौरभला डिस्चार्ज मिळाला आणि मागाडे परिवाराचा आनंद गगनात मावेना झाला. या आनंदाच्या आणि कृतज्ञतेच्या भावनेतून राजाभाऊ मागाडे यांच्या परिवाराने डॉक्टर अमोल भगत यांचा अत्यंत मानाचा संस सत्कार केला. या प्रसंगी सुनील आबा साळुंके पाटील, शिवाजीराव जावीर, संग्राम गायकवाड, महेश मागाडे सर, दत्तात्रय मागाडे, दीपक वनकटे आणि सदाशिव मागाडे भाऊसाहेब उपस्थित होते. जवळा गावातील या डॉक्टरच्या निष्ठा, सेवाभाव आणि कौशल्याबद्दल सर्वत्र कौतुकी कौतुकाचीच चर्चा होती.
साहेब, आज तुमचा सत्कार होतोय, या सत्कारामागं आपल्या जे आपण उपचार केलेले आहे त्या मागाडे कुटुंबाला, या संदर्भात आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव doctor Amol Bhagat, M B B S M D physician. मी इथं जुनोनीमध्ये आज सॉरी जवळ्यामध्ये आठ नऊ महिने झाले दवाखाना चालू केलेला आहे. सौरभ मागाडे माझ्याकडे पोटदुखं व उलट्या ह्यासाठी ॲडमिट झालेला होता. त्यांची सोनोग्राफी वगैरे केल्यानंतर, तपासण्या केल्यानंतर असं आढळून आलं की त्यांच्या स्वादुपिंडावर सूज आले आहे व तिथं पाणी साठले गेले, कलेक्शन झालं होतं भरपूर पाण्याचं. मग ते असा जीवघेणा आजार आहे स्वादुपिंडाला इन्फेक्शन होणं म्हणजे. मग त्यामध्ये त्याला आपण नाकामध्ये पाईप वगैरे टाकून त्याचं सगळं जी घाण जमा झाली ती सगळी काढली. जवळजवळ दोनशे एम एलहून जास्त त्याचं पाणी बाहेर निघालं तिथून, घाण साठलेली ती. आणि नंतर त्यानंतर वगैरे आता त्याचं पेशंटची प्रकृती एकदम चांगली आहे. त्याच्या पोटावर सूज आलेली तेही सगळं कमी झाले, त्याला खाल्लेलं सगळं पचायला लागलेलं आहे. आता एकदम व्यवस्थित आहे. आज त्याचा डिस्चार्ज करतो आहे.
जवळा परिसरात खऱ्या अर्थानं आपण अनेक उपचारा उपचार करताय, आपल्याकडे कोणकोणत्या सुविधा आहेत साहेब?
माझ्याकडे ते ई सी जी आहे, एक्सरे आहे, व्हेंटिलेटर आहे, डिफिब्रिलेटर आहे. म्हणजे सगळ्या जे I C यूला ज्या प्रॉपर गरजा लागतात त्या सगळ्या आहेत, सगळ्या मशिनी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
तर काही रुग्णांनी आताच्या या जीवनशैली संदर्भात काय काळजी घ्यावी, विविध आजार होऊच नये या संदर्भात एक मिनिटात आपण मनोगत व्यक्त करा.
सगळ्यात महत्त्वाचं तर बाहेरचं खाणं पिणं अवॉइड करायचं. दुसरी गोष्ट, मसालेदार जेवण नको, वेट कमी ठेवावं, वेळच्या वेळ चेकअप करावं, ई सी जी करावे तीन महिन्याने सहा महिन्याने ओल्ड एजमध्ये पेशंटनी. या गोष्टी सगळ्यांनी काळजी घ्यावी.
धन्यवाद साहेब.
विचारा की.
काय म्हणजे राजाभाऊ, तुम्ही आज अ, साहेबांचा सत्कार घ्यायचं आयोजन का केलंय?
अ, आज सर नमस्ते. पहिल्यांदा माझ्या मुलाला पोटदुखीचा त्रास व्हायला लागला होता. ब दोन तीन ठिकाणी असं त्याला दाखवल्याच्या नंतर त्याला काही फरक पडलेला नाही. पडल्याच्या नंतर आम्ही डॉक्टर भगत साहेबांच्याकडे त्यांना घेऊन आलो. आल्याच्या नंतर बा साहेबांनी मला पहिल्यांदा सांगितले की याची सोनोग्राफी करावं लागेल. मी सोनोग्राफी करून घेऊन आलो. ते रिपोर्ट बघितल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्याला अ, एक गंभीर आजार आहे असं समजलं. समजल्यानंतर आम्ही थोडंसं आमचं पूर्ण कुटुंबच हादरून गेलो होतो. त्यानंतर त्यावेळेला साहेबांनी आम्हाला आधार दिला की हा पेशंट मी स्वतःच्या जबाबदारी मी नीट ठणठणीत करून पाठवतो, असा आम्हाला आधार देऊन आमचं म मनोबल वाढवलं. आणि मनोबल वाढवल्यामुळे आम्ही साहेबांनी इथं ॲडमिट केलं तर साहेबांनी त्याला चारच दिवसात म्हणजे अगदी ठणठणीत बरं केलं. हे स्टेटमेंट जर आम्ही पुणे मुंबई सारख्या ठिकाणी घ्यायला गेलो असतो तर आमची खूप धावपळ झाली असती, पळापळी झाली असती आणि आर्थिक आमचं नुकसान पण झालेलं असतं.
हं.
पण हे ती पुणे मुंबईची स्टेटमेंट मला आमच्या दीप आमचे सन्माननीय नेते दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाच्या खाली चाललेल्या गावामध्ये अशी इथं आम्हाला मिळाली आणि त्याचं सर्व श्रेय आमचे आमच्या गावात नवीनच हॉस्पिटल निर्माण ओपन केलेले डॉक्टर
हं.
अमोल भगत
अमोल भगत.
अमोल भगत हे सर्व यांचीच ही सगळी पुण्य आहे असं आम्ही समजतो. आणि आमच्या गावाला लाभलेले एक
देवदूत आहेत.
देवदूतच आहेत असं आमचं आमचं तर म्हणजे आमचंच नाही, असं बरेचसे गाव गावातल्या लोकांचं मत आहे की हे इथं हॉस्पिटल झालंय, हे आधार हॉस्पिटल काय ते सिद्धनाथ हॉस्पिटल आहे, हे आमचं रुग्णांचं एक फार मोठा आधार झाला आहे, इथं गावाचा
हं. हं. आ आधारस्तंभ असलेले.
म्हणजे या परिसरातील रुग्णांसाठी साहेब देवदूत ठरलेले आहेत.
आधारस्तंभ झाला आहे.
हं.
ह्या परिसरात
तर तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे परिसरातली रुग्णांना?
नाही, परिसरातील रुग्णाला मला एवढंच सांगायचं आहे की बाबा आता मी काय सांगावं असे त्या काय प्रश्न राहिलेलाच नाही, कारण डॉक्टर साहेबांचं कार्यच असं आहे, कर्तृत्वच असं आहे की ते आपोआपच आता हे पसरत चाललंय सगळीकडे आणि त्यामुळं आपोआपच लोकांनी.
हं.
आणि मला थोडंसं मला सांगायचं विसरलो की मी बाहेर आम्ही पाहतोय, माझ्या वडिलांना ज्या वेळेला ॲडमिट केलं होतं सोलापूरला त्यावेळेला मेडिसिन घ्यायला सुद्धा अगोदर मला बिल द्यायला लागत होतं आणि त्याच्याशिवाय औषधसुद्धा आम्हाला देत नव्हते.
नमस्कार. हं. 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 हं.
तर असा काय प्रकार आम्हाला इथं आढळलेला नाही.
हं.
सर्व स्टेटमेंट अजून मला त्यांनी एक रुपयाही मागितलेला नाही की बाबा मला मेडिसिनचं एवढं द्या आणि मग तुम्हाला इंजेक्शन देतो, असा काहीच प्रकार नाही.
हं.
अगदी फॅमिलीसारखं आमचा मुलगा ॲडमिट आहे असं आम्हाला वाट जाणवूच दिलं नाही डॉक्टर साहेबांनी.
आज मुलगा नीट झालाय.
पूर्ण पूर्णपणे नीट झालेला आहे माझा मुलगा
खाल्लेलं पचायला लागलं.
आणि खाल्लेलं पचतंय त्याला. आज स्वतः डॉक्टर साहेब स्वतः वैयक्तिक येऊन काळजी घेतात प्रत्येक पेशंटची. रात्री बारा वाजता सुद्धा येऊन चेकअप करून जातात.
डॉक्टरांना खूप खूप धन्यवाद.
आणि आमच्या कुटुंबियांना, आमच्या पूर्ण गावातर्फे आम्हाला डॉक्टरांना खूप खूप शुभेच्छा.